आज मला अभिमान आहे, इथे तरुण महाराष्ट्रीयन बसले असतील तर कर्जाचा अभिमान बाळगायला शिका. मला सरांनी तो शिकवला आहे. तुला हे 5 लाख एके दिवशी मिळतील कारण तू त्यांचा विश्वास संपादन करशील. आज मला अभिमान आहे की माझ्या ग्रुपला आता एकटी बँक ऑफ महाराष्ट्र नाही, माझ्या एका एकटी बँक ऑफ महाराष्ट्र बँकेतल्या अमेरिकेतल्या बँकेपासून, फर्स्ट कॉन्स्टिट्युशनल बँकेपासून ते इंडियन ओव्हरसीज बँकेपासून, स्टेट बँक ऑफ इंडियापासून, फ्रान्समधल्या एका बँकेपासून, 12 बँकेतनं आज 550 कोटी रुपयाचं मला कर्ज याचा मला अभिमान वाटतो. तुम्हाला व्यवसायात पुढे यायचं असेल तर Marathi म्हणी दरिद्रीत बघा, मरताना बाबा रे 5 रुपयाचं कर्ज नका, तुझं कधीच भलं होणार नाही, मरताना 5 रुपयाचं कर्ज नका. व्यवसाय कसा करायचा, कसे उभे राहणार तुम्ही? जर तुमच्याकडे समजा 1000 रुपयाचं भांडवल आहे तर तुम्ही काही व्यवसाय कराल. समजा 1000 रुपयाच्या भांडवल, आता आंब्याचं सीझन, आंबे भराल, 1000 रुपयाचेच आंबे भराल ना, कारण की Marathi म्हणे कर्ज नाही काढणार. अरे हट, असं नका करू. 1000 रुपये तुमचे आहेत ना, नातेवाईकांच्याकडे जा. नातेवाईक आपले एक गरीब असतात हे लक्षात घ्या, त्यांच्याकडनं फारशी अपेक्षा घेऊ नका, त्यांच्याकडनं थोडेसे घ्या. तुमचे 1000, त्यांच्याकडनं समजा 200 रुपये घ्या, जास्त घेऊच नका, 10, 20, 25 रुपये घ्या. त्यांना त्यांचा आशीर्वाद आपल्याला हवा असतो आणि त्यांच्याकडनं 200 रुपये घ्या. 1000 अधिक 200 झाले 1200. मित्रमंडळी, मित्र हे जीवाला जीव देणारे असतात, ते तुमच्या रिस्क घेऊ शकतात, त्यांच्याकडनं 800 रुपये मिळवा. 1000 तुमचे झाले, 200 नातेवाईकांचे झाले, 1200 झाले, 800 मित्रांचे घ्या, 2000 रुपये झाले तुमच्याकडे. 1000चे 2000 झाले, 2000चा नाही माल भरायचा. बँकेकडे जा, बँक म्हणते 25% मार्जिन, 2000 रुपये माझं मार्जिन आहे, आता तुझे 6000 दे बँक. आणि 2000च्या माझ्या मार्जिनवर बँकेचे 6000, 8000 रुपये तुमच्या हातात आले. त्या 8000चा माल भरा, 1000चा माल भरणं 8000चा माल भरण्यात फरक आहे. आणि कर्जाला लाजू नका, तसंच कर्ज घेऊन माजूही नका. त्या बँकेचे वेळेत विश्वास संपादन केलेले परत करा, मित्रांचे परत करा. आपल्याला काही उरले तर मग आपण जेवू त्यातनं, पण आधी लोकांचे पैसे परत करा, बघा तुम्हाला फायदा काय होतो. मी अनुभवाने हे मी करतोय की आज माझ्याकडे FD holder आहेत, बँका आहे, त्याचा अभिमान आहे. मग त्याच्या अगेन गणित आहे, 550 कोटी जर तुमच्याकडे जर कर्ज असेल तर तुमच्याकडे 8000 कोटीची ॲसेट पण आहे. ते नंतर पण तुम्ही 550 कोटीचं कर्ज नाही असं म्हणलं तर तुम्हाला आयुष्यात कधीच बिझनेस करता येणार नाही. टाटा असू दे, बिर्ला असू दे, मुकेश अंबानी असू दे, नाही तर कोणी असू दे जगातला, लोनशिवाय, पब्लिक लोनशिवाय बिझनेस वाढूच शकत नाही. जर पेरलं तर उगवणार, मुठभर पेरलं तर ठीक आहे, पोतभर उगवेल, पण एका पोत्यात माझं भागत नाही आहे, मला लाखो पोतीचा व्यवसाय करायचा आहे, मोठं व्हायचं आहे, ॲम्बिशियस, त्यात राहायला काहीच हरकत नाही, मला टर्नओव्हर करायचा मोठा, तर तुम्हाला मुठभर पेरून नाही चालणार, मग बाकीचं आणावंच लागेल. बेग बारो स्टील करून, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणते, आणावंच लागेल आणि करावंच लागेल.